नमस्कार, तुम्ही बघत आहात नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख बातम्या. नंदुरबार जिल्ह्यात दोन गंभीर प्रकरणे समोर आले आहेत. लोकप्रिय आमदार आमश्यादादा पाडवी यांना व्हिडिओच्या माध्यमातून जातीवाचक शिवीगाळ व अपमानास्पद वक्तव्य केल्याचा प्रकार घडला आहे. आदिवासी संघटनांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी पोलीस प्रशासनाला तक्रार केली आहे की अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. तर दुसरीकडे निवडून आलेल्या आदिवासी सरपंचाचे अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकारही घडला आहे. या प्रकरणातही आरोपींवर भारतीय दंड संहिता व अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी आदिवासी युवा मित्र परिवार धडगावकडून करण्यात आली आहे. संघटनांचे म्हणणे आहे की वारंवार आदिवासी समाजावर अन्याय आणि अत्याचार होत आहेत. शासनाने जर तातडीने कठोर पावले उचलली नाही तर समस्त आदिवासी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. त्यामुळे या प्रकरणाची दखल घेत कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई होणे आवश्यक आहे.
आपले लोकप्रिय आमदार आमश्यादादा पाडवी यांना सोशल मीडियावरती एका इस्माने केलेल्या एकदम घाण भाषेत केलेल्या शिवीगाळबद्दल आम्ही निषेध करतो. तसेच त्या धडगाव पोलीस प्रशासन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतील यासाठी आम्ही निवेदन सोपवलेलं आहे. तसंच आमचा तिसरा विषय होता, आपल्या सावऱ्यादिगर गावाचे सरपंच श्री दिलीप राडे पावरा यांचं अज्ञात लोकांकडून केलेले अपहरण, ऊसतोड कामगारांच्या विषयात त्यांचे अपहरण करण्यात आले. ते त्यांनी ज्यांनी पण कोणी त्यांचं अपहरण केलं असेल आणि त्यांच्यावरती अशी त्यांनी ह्या ठिकाणी धडगाव ठिकाणी एवढ्या लांब येऊन सुद्धा अशा प्रकारची ते गुन्हा करू शकतात, तर अशावर वचक बसण्यासाठी त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई करण्याची आम्ही पूर्ण आमच्या सातपुड्यातील युवक मित्र परिवारापर्यंत विनंती करत आहेत, जेणेकरून अशा गुन्ह्यांना वचक लागेल. असे गुन्हे करताना सुद्धा आरोपी विचार करतील पुढील भविष्यात. असे गुन्हे दिवसेंदिवस या ठिकाणी घडत आहेत. अपहरण सारख्या गोष्टी होऊ नये आणि त्या रोखल्या गेल्या पाहिजे. तसेच ऊसतोड कामगारांचे प्रश्न हे सोडवले गेले पाहिजे, हे आमची विनंती आहे. तर त्यावरती पोलीस प्रशासनाने आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि तसेच आमची SP साहेबांना पण विनंती आहे की ऊसतोड कामगाराबद्दल त्यांनी हा प्रश्न सोडवावा. जोपर्यंत प्रशासन ऊसतोड कामगाराबद्दल येणार नाही, मिडलमॅन म्हणून येणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न काही मार्गी लागणार नाही. तसेच आमची SP साहेबांना आणि कलेक्टर मॅडमांना विनंती आहे, नंदुरबारच्या ठिकाणी भर दिवसा दिवसाढवळ्या एका आदिवासी तरुणावरती चाकू हल्ला होतो आणि त्यातच त्या आदिवासी तरुणाचे प्राण जात आहे. ही खूप शरमेची बाब आहे. आणि त्यातच त्या आदिवासी तरुणाला तू भिलट आहे आणि ह्यासारख्या आदिवासी असल्याच्या भाषा शिवीगाळ केला जातोय, तर हे खूप शरमेची बाब आहे. नंदुरबार जिल्हा हा एक आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्याच आदिवासी जिल्ह्यामध्ये जर का एक आदिवासी निष्पाप तरुणाला या प्रकारे आपले प्राण गमवावे लागत असेल तर यासारखी कोणतीच शरमेची बाब नाही. तर माझे SP साहेबांना विनंती आहे की अशासारख्या गुन्ह्यांना चाप बसावा, तसेच आदिवासींना त्यांचे हक्क आणि संरक्षण या बाबी मिळाव्यात यासाठी त्यांनी योग्य प्रकारे कारवाई करावी आणि ह्याच कारवाईत त्यांनी पूर्ण जिल्ह्याला उदाहरण दाखवून करून द्यावे. तसेच जे कोणी ते आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना तसेच त्यांचा करता करिता कोणी पण असेल त्या सर्व कारणांचा माग घ्यावा आणि त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी. आमच्या युवक मित्राबरोबर त्यांना तात्काळ योग्य चौकशी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी ही आमची विनंती आहे. तर आमच्या सातपुडा आदिवासी युवक मित्र परिवारमार्फत ह्या मागण्या आम्ही आज येथे निवेदन सुपूर्द केलेले आहेत. त्याच्यामार्फत पोलीस प्रशासनाकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद सुद्धा भेटला आहे. त्याबद्दल धन्यवाद. जय जोहार, जय आदिवासी. ओके.